स्वप्नांना लागलेली जिद्दीची पंखा.
एका खूप गरीब कुटुंबात आशा नावाची मुलगी राहत होती. तिचं घर गवताच्या छपराचं होतं. वडील शेतमजूर आणि आई लोकांच्या घरी काम करायची. आशाला शिकायची खूप आवड होती, पण तिच्या घरी रात्री दिवा लावायला तेलही नसायचं. मग ती संध्याकाळी मंदिराच्या आवारात जाऊन बसायची, कारण तिथे नेहमी एक दिवा पेटलेला असायचा. त्या दिव्याच्या उजेडात ती अभ्यास करत असायची. गावातले लोक तिला बघून हसायचे.
ही गरीब मुलगी शिकून काय करणार?
पण आशा मनात म्हणायची, हा दिवा फक्त मला अक्षरं दाखवत नाही, तर माझ्या भविष्यही उजळवतो. शाळेत दिवसभर अभ्यास केल्यानंतर आशा घरी यायची, पण तिच्या घरी रात्री दिवा लावायला तेल नसायचं. सगळं घर काळोखात बुडालेलं असायचं. एक दिवस तिने ठरवलं, अंधारामुळे मी माझ्या स्वप्न थांबवणार नाही. मग ती मंदिराच्या आवारात जाऊ लागली. तिथे नेहमी ती एक दिवा पेटलेला असायचा. त्या छोट्याशा दिवाच्या उजेडात ती अभ्यास करायची, गणित सोडवायची, मोठ्याने धडे म्हणायची. गावातले लोक बघून हसायचे.
ही गरीब मुलगी डॉक्टर होणार? स्वप्न बघायला पण पैसे लागतात.
पण आशाच्या मनात एकच विचार होता, हा छोटासा दिवा माझ्यासाठी पुस्तकं उघडतोय. उद्या तो माझ्या आयुष्याचा रस्ता उजळवेल. आशा शाळेत पहिली यायची. तिच्याकडे नीट कपडे नव्हते, पायात चपला नव्हत्या, पण तिच्या डोळ्यात आत्मविश्वास होता. शिक्षक ही तिच्या मेहनतीचे कौतुक करायचे. तिला जेव्हा वही पुस्तकं विकत घेता येत नव्हती, तेव्हा शिक्षक तिला जुनी पुस्तकं देऊन तिची मदत करायचे. खूप संकट आणि अडथळे असायचे, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं. काळ पुढे सरकत गेला. आशाने खूप मेहनत करून शिष्यवृत्ती मिळवली. गावकरी तिच्यावर हसत होते, पण आता तेच म्हणू लागले, ही मुलगी खरंच काहीतरी करेल. काही वर्षांनी आशाने डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. ती आपल्या गावात परत आली आणि तिने एक छोटासा रुग्णालय सुरू केलं. गरीब लोकांकडून ती कधीच पैसे घे गावकऱ्यांना तेव्हा समजलं की मंदिरातला छोटासा दिवा फक्त आशाचा अभ्यास उजळवून गेला नाही, तर संपूर्ण गावाचा भविष्य उजळवून गेला.